नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. आजच्या व्हिडिओमध्ये आपण लिपिक या पदासाठी जवळपास सहा हजार एकशे अठ्ठावीस जागेची भरती निघालेली आहे. तर ही भरती कोणत्या विभागात निघालेली आहे, याची पात्रता काय आहे, यासाठी सिलेबस काय असणार आहे, याबाबत सविस्तर माहिती पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयक प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. तर I B P S मार्फत लिपिक या पदाची भरती निघालेली असून याच्या एकूण सहा हजार एकशे अठ्ठावीस जागा आहे आणि यामध्ये वेगवेगळ्या बँकांचा समावेश असतो. तर मित्रांनो, आता आपण पाहणार आहोत यामध्ये पात्रता काय मागितली आहे आणि यामध्ये कोणत्या कास्टसाठी किती जागा आहेत. तर तर बघा, I B P S मार्फत ही भरती निघालेली आहे. पदाचं नाव आहे लिपिक आणि यामध्ये bank of Baroda, Canara bank, Indian overseas bank, UCO bank, bank of India, central bank of India, Punjab national bank, union bank of India, bank of Maharashtra, Indian bank, Punjab and Sind bank. तर या बँकेचा समावेश असणार आहे. या बँकेमध्ये या लिपिकची जागा भरल्या जाणार आहे. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी स्टेट वाईज जागा दिलेली आहे, कोणत्या स्टेटमध्ये किती जागा राखीव आहे तर कॅटेगरीनुसार. ठीक आहे, आपण फक्त या ठिकाणी महाराष्ट्र बघू. तर या ठिकाणी महाराष्ट्र बघा, टोटल पाचशे नव्वद जागा आहे महाराष्ट्रामध्ये. यामध्ये हँडिकॅप, माजी सैनिक, सर्वच कॅटेगरीचे विद्यार्थी अर्ज भरू शकतात. आणि मित्रांनो, अर्ज भरताना या ठिकाणी कॅटेगरीनुसार जागा दिलेली आहे, व्यवस्थित चेक करून घ्यायचं. ठीक आहे, कोणत्या बँकेत आपल्या जागा रिक्त आहेत. तर बँक ऑफ इंडियामध्ये एकशे सहा जागा आहे. नंतर सेंट्रल बँक ऑफ इंडियामध्ये तीनशे बावन्न जागा आहे. पंजाब नॅशनल बँकमध्ये एकशे दहा जागा आहे. पंजाब अँड सिंध बँकमध्ये अठरा जागा आहे. ठीक आहे, या बँकेमध्ये महाराष्ट्रामध्ये लिपिक या पदात जागा राखीव आहे. तुम्ही आपल्या कॅटेगरीनुसार जागा या ठिकाणी चेक करून घ्यायचं. पाचशे नव्वद जागा या महाराष्ट्रासाठी आहे. काय मित्रांनो, याची जी पात्रता मागितली ते ग्रॅज्युएशन. तुम्ही कोणत्याही शाखेतील पदवीधर असाल तर तुम्ही यासाठी अर्ज भरू शकता. एनी ग्रॅज्युएट यासाठी पात्रता मागितली आहे. ग्रॅज्युएशनवाले विद्यार्थी या ठिकाणी अर्ज भरू शकतात. ग्रॅज्युएशन असणे गरजेचं आहे. तुमचं जर ग्रॅज्युएशन झालं असेल आणि तुम्हाला संगणकची माहिती असेल, संगणक नॉलेज असणे गरजेचं आहे. ग्रॅज्युएशन प्लस संगणक जर माहिती असेल तर तुम्ही यासाठी अर्ज भरू शकता. यासाठी जे वयोमर्यादा ठरवण्यात आलेली आहे हे एक जुलै दोन हजार चोवीसनुसार असणार आहे. ते आहे वीस ते अठ्ठावीस वर्षापर्यंत ओपन कॅटेगरीला, वीस ते अठ्ठावीस वर्षापर्यंत ओपन कॅटेगरीला. यामध्ये एस सी एस टीला पाच वर्ष अधिक असणार आहे आणि ओबीसी कॅटेगरीला तीन वर्ष अधिक असणार आहे. तर हा अर्ज भरताना तुम्हाला एक्झाम शुल्क पण भरावी लागेल. ही एक्झाम शुल्क आहे आठशे पन्नास रुपये ओपन ओबीसी आणि ई डब्ल्यू एस उमेदवारांना, आठशे पन्नास रुपये ओपन ओबीसी आणि ई डब्ल्यू एस उमेदवारांना, तर एकशे पंच्याहत्तर रुपये एस सी एस टी अपंग आणि माजी सैनिकांना. ही फी तुम्ही ऑनलाईनद्वारे पण भरू शकता. तर मित्रांनो, यासाठी तुमच्या एकूण दोन परीक्षा घेतल्या जाणार आहे, पूर्व आणि मुख्य. तर पूर्व परीक्षा ऑगस्ट दोन हजार चोवीसमध्ये केव्हा पण होऊ शकते आणि मुख्य परीक्षा ही ऑक्टोबर दोन हजार चोवीसमध्ये केव्हा पण होऊ शकते. तर मित्रांनो, आता आपण पाहणार आहोत यासाठी सिलेबस काय आहे आणि तुम्हाला कोणते एक्झाम सेंटर मिळणार आहे. तर तर प्रीचा सिलेबस या ठिकाणी दिलेला आहे, तुम्ही चेक करू शकता. ऑब्जेक्टिव्ह टाईप तुमची परीक्षा होणार आहे. यामध्ये इंग्लिश लँग्वेज असणार आहे, तीस प्रश्न तीस गुण, नंबरिकल ॲबिलिटी पस्तीस प्रश्न पस्तीस गुण, रिझनिंग ॲबिलिटी पस्तीस प्रश्न पस्तीस गुण, शंभर क्वेश्चन असणार आहे, शंभर मार्क्स असणार आहे आणि वेळ असणार आहे एका तासाचा. हा जो सिलेबस आहे प्रीचा आहे आणि यामध्ये मित्रांनो मेन पण एक्झाम घेतल्या जाणार आहे. मेनचा पण सिलेबस या ठिकाणी दिलेला आहे, तुम्ही व्यवस्थित चेक करून घ्या. प्री आणि मेन दोन्हीचा सिलेबस या ठिकाणी देण्यात आलेला आहे आणि एक्झाममध्ये तुम्हाला निगेटिव्ह मार्किंग पण असणार आहे. लक्षात ठेवायचं, एक्झाममध्ये निगेटिव्ह मार्किंग असणार आहे. तर बघा, महाराष्ट्रासाठी एक्झाम सेंटर कोणकोणते राहणार आहे, तर यामध्ये अमरावती, छत्रपती संभाजीनगर म्हणजे औरंगाबाद, चंद्रपूर, जळगाव, कोल्हापूर, लातूर, मुंबई किंवा ठाणे किंवा नवी मुंबई, एम एम आर, नागपूर, नांदेड, नाशिक, पुणे, सोलापूर. तर या ठिकाणी तुम्हाला महाराष्ट्रामध्ये एक्झाम सेंटर दिल्या जाणार आहे. आणि हे जे सेंटर दिले आहे मित्रांनो, हे मुख्य परीक्षेच्या महाराष्ट्रासाठी. तर या साईडनं प्रीचे सेंटर दिलेले आहे आणि या साईडनं मुख्य एक्झामचं सेंटर दिलेले आहे.
तर हा जो अर्ज तुम्हाला ऑनलाईन भरायचा आहे आणि अंतिम तारीख असणार आहे एकवीस जुलै. एकवीस जुलैपर्यंत तुम्ही आपला अर्ज ऑनलाईनद्वारे भरू शकता. लक्षात ठेवायचं, एकवीस जुलै अर्ज करण्याची अंतिम तारीख आहे. अशा प्रकारे I B S मार्फत लिपिक या पदाची संपूर्ण माहिती आहे. जर तुम्हाला पी डी एफ लागत असेल तर तुम्ही सोमेश्वर नोकरी संदर्भ हे टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं, त्यावर तुम्हाला संपूर्ण पी डी एफ मिळून जाईल. टेलिग्राम चॅनलची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईल. तर व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.